नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू करणार आहोत नाणी आणि नोटा या कशा ओळखल्या किंवा कशा ओळखल्या जातात हे आपण आजच्या या घटकामध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पहा, ही आहे एक रुपये, म्हणजेच एक रुपयाची नोट ही काय आहे, एक रुपयाची नोट आहे. पुढं पुढं पाहायला गेलं तर ही एक रुपयाची नोट आहे, म्हणजेच इथे पहा एक नंबर लिहिलेला आहे, इथे एक अंक असं लिहिलेलं आहे, म्हणजेच काय झाली, ही एक रुपयाची नोट झालेली आहे. पुढं दोन रुपयाची नोट काय आहे, दोन रुपयाची नोट काय आहे आहे ही दोन रुपयाची नोट पहा, तुम्ही पाहिले का कधी दोन रुपयाची नोट? अशा पद्धतीने हे नोटा आहेत. पाच रुपयाची नोट जुन्या काळामध्ये किंवा या काळामध्ये या नोटा चालत होत्या, ज्या आत्ता बंद झालेल्या आहेत. हे पहा पाचची नोट, हे पहा तुम्ही दहाची नोट पाहिली असेल मित्रांनो. हे पहा जुनी दहाची नोट अशा पद्धतीने होती. वीस रुपयाची नोट जे की आत्ता या चलनामध्ये आहे, ही वीस रुपयाची नोट मागच्या चलनामध्ये होती. हे पन्नास रुपयाची नोट पहा, पन्नास रुपयाची नोट, ही जुनी पन्नास रुपयाची नोट पहा विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला नोटा ओळखता याव्या या सता याव्या म्हणून हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. हे पहा शंभर रुपयाची नोट आहे, ही जुनी शंभर रुपयाची नोट आहे. ही नवीन चलनातील दोनशे रुपयाची नोट आहे. ही पाचशेची नोट आहे. ही जुन्या काळातील बंद झालेली पाचशेची नोट आहे. सरकारने बंदी आणली होती, म्हणजेच नोटा बंद केल्या होत्या. ही एक हजार रुपयाची नोट ही पण काय केली सरकारने, बंद केलेली आहे. तर प्रश्न विचारतो मुलांनो, कोणत्या सरकारने ही पाचशेची आणि एक हजार रुपयाची नोट बंद केलेली आहे? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि ही दोन हजाराची नोट, जे की दोन हजाराची नोट ही काय आहे, आत्ता बंद आहे, हे सुद्धा देखील सरकारने बंद केलेले आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कोणत्या सरकारने हे नोटाबंदी केलेली आहे. ठीक आहे, चालेल. तर आपण घटकाला आपण काय करूयात, सुरुवात करूयात.